नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक भोपाळे सर. पोलीस पाटीलच्या संदर्भात आपण जे हिंगोली जिल्ह्याचे प्रश्न पाहिलं त्याचा हा दुसरा व्हिडिओ भाग दोन. अगोदरच्या व्हिडिओत आपण फक्त पाच प्रश्न पाहिले, पुढचे प्रश्न पाहू. सहावा प्रश्न आहे, औंढा नागनाथ हे तीर्थक्षेत्र कोणत्या संतामुळे प्रसिद्ध आहे? आपल्याला माहित आहे औंढा नागनाथ हे ज्योतिर्लिंग आहे, महादेवाशी संबंधित. पण प्रश्न विचारलाय कोणत्या संतामुळे प्रसिद्ध आहे. पोलीस भरतीला विचारलेला प्रश्न आहे आणि आपल्या जिल्ह्या विशेषवर हा प्रश्न महत्वाचा आहे. पहा पर्याय का आहेत? संत ज्ञानेश्वर, संत एकनाथ, संत नामदेव, संत तुकाराम. चारही पर्यायाचा आपण विचार करू कारण आपल्याला सगळ्यात परीक्षेसाठी हा व्हिडिओ बनवायचा आहे. संत ज्ञानेश्वर यांचा जन्मगाव आहे आपेगाव, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात. ज्ञानेश्वरी लिहिली ते ठिकाण आहे नेवासा, अहिल्यानगर जिल्ह्यातलं. आणि समाधी घेतली ते ठिकाण आहे आळंदी, पुणे जिल्ह्यातील खेड तालुक्यात. आपल्याला प्रश्न औंढा नागनाथशी संबंधित विचारलेला आहे. त्यानंतर संत एकनाथ जन्मभूमी पैठण, संभाजीनगर जिल्ह्यात, कर्मभूमी समाधी ठिकाण पैठण. संत तुकाराम जन्मभूमी समाधीभूमी देहू. एक पर्याय राहतो आपल्याला संत नामदेव, हिंगोली जिल्ह्यातील नरसी नामदेव, मूळगाव जन्मगाव. त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर असणार आहे संत नामदेव. किंवा अभ्यासाच्या पद्धतीने आपण गेला तर औंढा नागनाथच्या मंदिराच्या संदर्भात वारकरी संप्रदायातले जे पुरावे आहेत की फिरविले देऊळ जगा माझी ख्याती, नामदेवा हाती दूध पिला. नामदेवाच्या भक्तीमुळे, त्याच्या कीर्तनाच्या ताकदीमुळे ते देऊळ फिरल्याची जी माहिती, जी ऐतिहासिक पुरावे वारकरी संप्रदाय, त्यावरून औंढा नागनाथ या तीर्थक्षेत्राच्या संबंधित संत या पर्यायात आहे संत नामदेव. आणखीन संत आहेत येसोबा खेचर वगैरे, पण पर्यायात आपल्याकडे संत नामदेव, म्हणून या प्रश्नाचं उत्तर संत नामदेव. त्यानंतरचा प्रश्न आहे औंढा नागनाथ हे कितवे ज्योतिर्लिंग आहे? पहा भावी पोलीस पाटलांनो हा प्रश्न. पर्याय आहे सात, आठ, नऊ, बारा. ते एकूण ज्योतिर्लिंग बारा आहेत, पण औंढा नागनाथ हे कितवं ज्योतिर्लिंग आहे तर आठवे ज्योतिर्लिंग आहे, हे आपल्या या प्रश्नाचं उत्तर. त्यानंतरचा प्रश्न आहे औंढा येथील नागनाथ मंदिर कोणत्या काळातले आहे? पहा पर्याय निजामकालीन, यादवकालीन, मुघल यापैकी नाही. तर औंढा नागनाथ हे मंदिर आहे यादवकालीन. त्यानंतरचा प्रश्न दिगंबर जैन लेण्या हिंगोली जिल्ह्यात कोठे प्रसिद्ध आहेत? तर दिगंबर जैन लेण्या हिंगोली जिल्ह्यात प्रसिद्ध ज्या ठिकाणी आहेत त्या प्रश्नाचं उत्तर आहे सिरड शहापूर. बाकीचे पर्याय होते हत्ता, हत्ता, कुरुंदा, मात्र उत्तर आहे सिरड शहापूर. त्याच्या पुढचे प्रश्न पाहूत आपण याच व्हिडिओत.
पहा, पुढचा प्रश्न विचारलेला आहे, भारतरत्न नानाजी देशमुख यांचे कडोळ हे गाव कोणत्या तालुक्यात आहे? भारतरत्न नानाजी देशमुख यांचं गाव हिंगोली जिल्ह्यात आहे. गावाचं नाव आहे कडोळी. आपल्याला विचारलाय तालुका. पहिला पर्याय हिंगोली, दुसरा पर्याय वसमत, तिसरा पर्याय सेनगाव, चौथा पर्याय औंढा नागनाथ. तर कडोळी हे गाव भारतरत्न नानाजी देशमुख यांचं मूळ गाव सेनगाव तालुक्यात आहे. पर्याय क्रमांक तीन. त्यानंतरचा प्रश्न आहे आपल्या जिल्ह्यातल्या एका संताशी संबंधित, ज्यांचं नाव आपल्या जिल्ह्यापुरतं मर्यादित न राहता पंजाब मधील शीख धर्माचा पवित्र ग्रंथ गुरु ग्रंथ साहेबा, ज्या ग्रंथात त्याचे अभंग आहेत ते संत नामदेव यांचे जन्मगाव होते. गुरु ग्रंथ साहेबा या ग्रंथात हिंगोली जिल्ह्यातील संताचे म्हणजे संत नामदेवाचे अभंग आहेत, एकसष्ट अभंग आहेत. त्या नामदेव यांचं जन्मगाव विचारलंय तर ते गाव आहे नरसी. आपण नरसी नामदेव असाच त्याचा उल्लेख करतो हिंगोली तालुक्यातलं. तो गौरवशाली प्रश्न, त्याचं उत्तर नरसी नामदेव. त्याच्यानंतर नदीवरला प्रश्न, हिंगोली जिल्ह्याची जीवनवाहिनी कोणत्या नदीला म्हणतात? पहा पर्याय आहेत वैनगंगा, पैनगंगा, कयाधू, मान नदी. तर हिंगोली जिल्ह्याची जीवनवाहिनी नदी म्हणतात कयाधू नदीला. त्याचं उगमस्थान विदर्भातील रिसोड तालुक्यात कक्करवाडी अगरवाडी परिसरात होते. ती कयाधू नदी, तिला हिंगोली जिल्ह्याची जीवनवाहिनी. त्यानंतरचा प्रश्न आहे जिल्ह्यातील साहित्यावर प्रसिद्ध कवी फमू शिंदे यांचे जन्मगाव कोणते? पहिला पर्याय औंढा नागनाथ, दुसरा पर्याय पुसेगाव, रुपूर, सिरळ. तर फमू शिंदे यांचं जन्मगाव रुपूर. त्यानंतर चा प्रश्न आहे, पुढीलपैकी कोणता जिल्हा हिंगोली जिल्ह्याच्या शेजारी नाही? शेजारच्या जिल्ह्यावर पहिला पर्याय अमरावती, दुसरा पर्याय परभणी, चौथा पर्याय तिसरा पर्याय वाशिम, नांदेड. तर परभणीमधून तर आपण विभाजन झालं म्हणजे शेजारीच आहे. वाशिम शेजारचा जिल्हा आहे, नांदेड शेजारचा जिल्हा आहे, शेजारचा जिल्हा नाही अमरावती, म्हणून पर्याय क्रमांक एक. हे प्रश्न हिंगोली जिल्ह्याशी संबंधित असे महत्वाचे पन्नास प्रश्न अति महत्वाचे ते आपल्या टेस्ट सिरीज मधील दुसऱ्या क्रमांकाच्या टेस्टमध्ये स्पेशल हिंगोली जिल्हा टेस्ट म्हणून टाकले त्याच्यात आहेत. बाकी सर्व टेस्ट ही सोडवायच्या. तुम्हा सर्वांना पोलीस पाटील परीक्षेच्या शुभेच्छा. ज्यांचे बॉम्बे हायकोर्टमध्ये लिपिक, त्याचबरोबर हमाल, शिपाई या पदासाठी फॉर्म आहेत, त्यांनी सुद्धा त्याही test series G K super fast या ॲपवर उपलब्ध केलेल्या आहेत. त्याही टेस्ट सिरीजची किंमत आणि त्यासाठी तुम्ही सत्याहत्तर अडुसष्ट शहाऐंशी बावन्न त्रेचाळीस या नंबरवर मेसेज करून विचारू शकता. थांबवतो आपण, धन्यवाद.